नारायणगडावरील मनोज जरांगे यांच्या मेळाव्याला अवघे काही तास शिल्लक राहिले असून संपूर्ण तयारी जी आहे ते अंतिम टप्प्यात आलेली आहे. संपूर्ण आढावा जे आहे ते गडाचे महंत आणि त्याचबरोबर समाज बांधव घेत आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर 350 एकरमध्ये पार्किंगसह हा मेळावा होतोय. याच मेळाव्याची तयारी आता अंतिम टप्प्यात आली असून महंत आणि या समाज बांधव या ठिकाणी आढावा घेतात. बाबा, तुमचा शेवटचा आढावा आहे, काही तास शिल्लक आहेत मेळाव्याला.
या ठिकाणी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावर हा परंपरेने चालत आलेला दसरा मेळावा मागच्या वर्षी अभूत अशी तयारी संघर्ष योद्धा जरांगे पाटील
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
यांनी सुंदर असं नियोजन केलं होतं, पण यावर्षी प्रतिकूल वातावरण आहे, पूरग्रस्त अडचणीत आहे, शेतकरी अडचणीत आहे, म्हणून या वर्षाचा दसरा मेळावा हा नियम म्हणून करायचा आहे, छोट्या पद्धतीत करायचा आहे असं सर्वांचं मनोगत आहे. आणि हा दसरा मेळावा म्हणजे सर्व जाती धर्माचा गड आहे, सर्व जाती धर्माचा मेळावा आहे आणि म्हणून या ठिकाणी परिसरातील भाविकांनी जेवणाची सोय केलेली आहे, पाण्याची सोय केलेली आहे. जे पाण्याने रस्ते खराब झाले ते प्रशासनाने सुद्धा त्याची सुंदर अशी तयारी केलेली आहे, व्यवस्थित रस्ते झालेले आहेत. आणि म्हणून नारायणगडाचं आव्हान आहे की सर्व भाविकांनी या दसरा मेळाव्यासाठी यावं आणि प्रेमाचं देवाणघेवाण करावं. या शुभकामनेबरोबर दोन शब्दाला पूर्ण विराम.
नक्कीच समाज बांधवांनी यावं. माझ्यासोबत राजेंद्र मस्के, काय सांगाल? शेतकरी अडचणीत आहेत, मात्र दसरा मेळावा होतोय, साध्या पद्धतीने मेळावा असणारे पाटील काय बोलतील गडावरनं?
श्री क्षेत्र नारायणगड ही महाराष्ट्रातली धाकली पंढरी म्हणून या संस्थांची ओळख आहे आणि हा मेळावा पारंपरिक मेळावा आहे. आता जसं महंतांनी सांगितलं की पारंपरिक मेळावा असल्यामुळं जरी या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती संकट आपल्यावरती आलेलं आहे, या राज्यातला शेतकरी विशेषतः मराठवाड्यातला शेतकरी परेशान आहे, कारण की एवढा पूर नद्याला आलेला आहे की शेती देखील वाहून गेलेली, पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि पावसाने थैमान घातलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी आपली जी परंपरा आहे ती या ठिकाणी ठेवलीच पाहिजे, परंतु परंपरेच्या सोबत शेतकऱ्याला देखील मदत करण्याची भावना संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे या ठिकाणी त्यांनी बोलून दाखवलेली. परंतु हा जो मेळावा आहे हा मेळावा खऱ्या अर्थानं मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं जे हैदराबाद गॅजेट या ठिकाणी लागू झालेलं आहे त्याच्यामुळं विशेषतः या मेळाव्याकडे लक्ष आहे. सगळे सामान्य लोकांचं देखील या मेळाव्याला आपण गेलं पाहिजे. आता आम्ही फिरताना पाहतोय गावागावामध्ये या मेळाव्याच्या जाण्याच्या संदर्भामध्ये लोकांची तयारी या ठिकाणी दिसते, म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये लोक या मेळाव्याला येतील. या ठिकाणी गडांनी पूर्ण जनतेला आव्हान केलेलं आहे की कुठेही एक रुपया खर्च मेळाव्यासाठी करू नका, गड सक्षम आहे असं बाबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि जो काही जे काही समाजातले लोक आहेत, दानशूर लोक आहेत, त्यांना जे काही द्यायचं ते शेतकऱ्यांना मदत म्हणून या ठिकाणी दिलं पाहिजे, अशी देखील भावना त्यांनी बोलून दाखवलेली आहे. आणि आता सगळेजण शेतकऱ्याच्या मदतीसाठी धावून आलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये ही पारंपरिक जो दसरा मेळावा होतोय याच्याकडे पूर्ण आपल्या राज्याचं लक्ष आहे आणि विशेषतः हे विचाराचं सोनं लुटण्यासाठी आपण दरवर्षी एकत्र येतो आणि इथून एक चांगल्या विचाराची पेरणी नेहमीच या गडावरून झालेली आहे. आणि भविष्यामध्ये बाबांनी जसं सांगितलं, सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन हे गड पुढे गेलेला आहे आणि भविष्यामध्ये देखील तोच उद्देश गडाचा आहे. आणि मनोजदादांचा जो मेळावा आहे हा मेळावा नक्कीच या ठिकाणी चांगला झाल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच संपूर्ण समाज बांधवाला सोबत घेऊन जाणार आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर नारायणगडावरून गतवर्षी मनोज जरांगे पाटलांनी इशारा दिला होता, यावर्षी ओला दुष्काळ करावा मागणी करतात शेतकरी, जाहीर झाला पाहिजे. सरकारला इशारा असेल या स्टेजवरनं.
आता पाटील बोलतील ना, ते पाटलाची एवढी तब्येत खराब असताना पण <clears throat> भोमचा दारू असू द्या, काल एवढी तब्येत खराब असताना कन्नड, सिल्लोड म्हणजे अख्खा संभाजीनगर दौरा केला. पण काल पण जायचं होतं, पण काल उभाच राहता येणार. डिस्चार्ज घेऊन मी मला मला गडावर जायचं आहे, त्यामुळे मला 2 दिवस आराम आता घरी करणार आहेत. आता 100% ते आता सरकारला तर काय बोलायचा विषय नाही राहिलेला, कारण सरकारने जे पाहिजे ते घेतलंच आहे पाटलांनी. आता आता शेतकऱ्याला ओला दुष्काळ जाहीर करा हे 100% इथून बोलणार म्हणजे बोलणार आणि करूनच घेणार.
माझ्यासोबत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख. भाऊ, तुम्ही आज गडावर आला स्वतः. मनोज जरांगे पाटील जो जो आदेश किंवा इशारा देतील ते पूर्ण केलेला तुम्ही देखील पाहिलेला आहे. कसं बघता या मेळाव्याकडे, तुम्ही आज स्वतः पाहणी करताय?
हा जो या नारायणगडाचा पारंपरिक दसरा मेळावा आहे, ह्याचा जो प्रमुख उद्देश आहे, जे काही प्रेमाची देवाणघेवाण करायची, 18 पगड जातीला धरून जो इथं आवक जावक विचारांची करायची त्याचा तर आहेच, पण जे इथले महंत आहेत शिवाजी बाबा आणि आदरणीय मनोज दादा, या दोघांनीही अशा काही गोष्टी सांगितल्यात समाजाला की जे हे आसमानी संकट आलेलं आहे, जे महापूर आलेले आहेत, विशेष करून मराठवाड्यावर जे संकट आहे, त्या शेतकऱ्यांना अगोदर सगळे प्रथम प्राधान्य देऊन मदत करा आणि जसं होईल तसा, परंतु मला ही खात्री आहे की हा दसरा मेळावा अभूतपूर्व झाल्याशिवाय राहणार नाही आणि इथून शेतकरी आणि जे काही या समस्या आहेत शेतकऱ्यावर ओढवलेल्या यावर देखील दादा चर्चा करतील अशी एक अपेक्षा आहे आणि तसं होईल.
परवानगीचा विषय समोर आला होता. गतवर्षी शेवटच्या दिवशी परवानगी मिळाली होती, तुम्ही अर्ज केला परवानगीसाठी. पोलीस प्रशासनाचे अधिकारी देखील इथे येऊन पाहणी करून गेलेत. परवानगीचं कुठपर्यंत आले?
महाराष्ट्राची धाकटी पंढरी म्हणून ओळखलेल्या श्री क्षेत्र नारायणगडावर दसरा मेळावा साध्या पद्धतीने होतोय. सामाजिक जाणीव जपत संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि आदरणीय महंत शिवाजी बाबा यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. मराठा आरक्षणाचं गॅजेट लागू झाल्यानंतर पुढची काय दिशा असेल याविषयी मनोजदादा इथून बोलणार आहेत. या पार्श्वभूमीवर हा मेळावा होतोय. याच्या परवानगीसाठी रितसर अर्ज आम्ही 8 दिवसापूर्वी केलेला आहे. परवानगी निश्चित मिळेल, तोंडी परवानगी दिलेली आहे आम्हाला, त्यांनी सांगितलेलं आहे तसं. आत्ताच ॲडिशनल SP असतील, शिरूरचे PI आहेत, बीड ग्रामीणचे PI आहेत, हे सगळे त्यांचा ताफा आला होता. त्यांनी सगळी पाहणी केली, त्यांनी आम्ही संयुक्त पाहणी केलेली आहे आणि जवळजवळ सर्व तयारी पूर्ण झाली. पार्किंगची व्यवस्था असेल त्याच्याबद्दल त्यांनी सूचना दिल्यात, स्टेजच्या आजूबाजूच्या संदर्भात काही सूचना दिल्यात, रस्ते आणि पार्किंग याचं समन्वय पोलीस आणि आपले स्वयंसेवक यात कसा घातला पाहिजे याच्याही सूचना पोलीस प्रशासनानं दिल्यात. बाबांची आणि ॲडिशनल SP साहेबांची सविस्तर चर्चा झाली. पाटील कोणत्या मार्गाने येणार आहेत आणि पाटलांचं आगमन किती वेळात होईल, कसं नियोजन असेल, या सविस्तर सगळ्या बाबी चर्चा झाल्यात. परवानगी हा औपचारिक बाब आहे, परवानगी दिली काय आणि नाही दिली काय. आमचा दसरा मेळावा हा धार्मिक कार्यक्रम आहे, जो गेल्या वर्षीपासून व्यापक स्वरूपात मनोजदादांच्या उपस्थितीत होतोय. त्याच्या अगोदरही पारंपरिक दसरा मेळावा हजारो वर्षापासून होतोय. जेव्हा गड अस्तित्वाला आलाय तेव्हापासून हा मेळावा होतोय. त्याच्यामुळे याला कुठल्या परवानगीची गरज नसते, परंतु एक औपचारिकता म्हणून बंदोबस्त असला पाहिजे आणि येणाऱ्या लोकांना त्रास होता कामा नये यासाठी परवानगीसाठी आम्ही अर्ज दिलाय. परवानगी नक्की मिळेल हा आशावाद आहे. आपल्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रातल्या भक्तांना, बांधवांना विनंती आहे, मनोजदादांना ऐकण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. ओल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणाचं गॅजेट लागू झाल्याच्या पार्श्वभूमीवर मनोजदादांना आणि बाबांना ऐकण्यासाठी एक प्रचंड लोकांमध्ये उत्साह आहे आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणात भाविक इथं येणार आहेत. तयारी साध्या पद्धतीची जरी असली तरी लोकांच्या आणि लोकसंख्येच्या प्रमाणात विक्रम मोडणारा हा दसरा मेळावा असेल एवढं नक्की सांगतो.
कसा दसरा मेळावा होणार, तुम्ही सगळं कव्हर करता सोशल माध्यमाच्या माध्यमातून, काय रिस्पॉन्स आहे?
मनोजदादा जरांगे पाटील यांचे विचार इथं आलेल्या प्रत्येकाला ऐकायचे आहेत आणि अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, तर आमचं असं म्हणणं आहे आणि आम्ही नारायणगडाचे भक्त म्हणून या दसरा मेळाव्याकडे कसं बघतो असं जर तुम्ही विचारलं आम्हाला तर आम्ही नक्की सांगू की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना सरकारने मदत करावी. सरकार मदत करीलही, पण जे मनोबल ढासळलेलं आहे शेतकऱ्यांचं, ते मनोबल, शेतकऱ्यांचं मनोबल उंचावण्यासाठी महंत गुरुवर्य शिवाजी महाराज आणि संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचे विचार इथून खूप प्रेरणादायी ठरणार आहेत. त्यामुळं नारायणगडचा हा दसरा मेळावा जरी दिसायला साधा असला तरी तो सर्वसामान्यांचं मन भक्कम करणारा आणि सर्वसामान्यांना प्रेरणा देणारा हा दसरा मेळावा होणार आहे. आणि म्हणून त्या अनुषंगाने आम्ही मनोजदादांच्या मार्गदर्शनाकडे बघतो, गुरुवर्य महाराजांच्या आशीर्वादाकडे बघतो.
काय काय नियोजन केलेलं आहे येणाऱ्या भाविक भक्तांसाठी? पाणी असेल, नाश्त्याची व्यवस्था असेल, फराळाची व्यवस्था असेल, कसं केलं तुम्ही काय?
हा पारंपरिक दसरा मेळावा गेल्या वर्षी एवढाच होणार आहे. 900 एकर मधला हा एरिया आहे, त्यामध्ये 300-350 एकर मध्ये पार्किंग आहे.
आणि कमीत कमी 50 ते 60 एकर हा सभेचा एरिया आहे. त्यानंतर पूर्व, पश्चिम आणि दक्षिण, उत्तर ह्या चारही बाजूनी रस्ते आहेत. त्या रस्त्याने येणारे जे बी भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी पाण्याची, जेवणाची आणि फराळीची सोय केलेली आहे. दुसरा विषय, जे रस्ते आहेत, हे रस्ते 3 दिवसापासून मशनी चालू आहेत, टिप्पर चालू आहेत आणि जे बी येणारे भाविक भक्त आहेत त्यांना विनंती की पूर्वेकडून येणारा रस्ता आहे तो कितोरा येताना पांगरी किंवा पाडळशिंगी मार्गे शिरस मादळमोही आणि दुसरा पश्चिम बाजू जे
महत्वाचा विषय, फराळाची व्यवस्था काय आणि पाण्याची व्यवस्था कशी केली?
फराळाची आणि पाण्याची व्यवस्था प्रत्येक येणाऱ्या रस्त्यावर गावगावाचे पेंडॉल राहणार आहेत आणि तिथं पाण्याची सोय, फराळीची सोय आणि जेवणाची सोय, पिठले भाकरी किंवा खिचडी अशा पद्धतीची पाण्याची आणि जेवणाची सोय प्रत्येक गावांनी आपापल्या गावात केलेली आहे.
ओबीसी बांधव देखील आलेले आहेत. कसं बघता तुम्ही मेळाव्याकडं? आताच बाबांनी सांगितलं की सर्व समाजाला चलून धरून चालणारा हा गड आहे, कसं बघता याकडे?
हा गड सर्व समाजाला धरून चालणारा आहेच, परंतु संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील यांचे जे विचार आहेत, सर्व समाजाविषयी त्यांचं जे प्रेम आहे ते प्रेम ऐकण्यासाठी सर्व ओबीसी बांधव असतील, आमचे सर्व धनगर बांधव असतील, सर्वच ओबीसी बांधव आमचे दसरा मेळाव्याचं पाटलाचे विचार ऐकण्यासाठी नारायणगडावरती येणार आहेत.
नक्कीच याच नारायणगडावरनं मनोज जरांगे पाटील काय बोलतात याकडे लक्ष लागलेलं आहे. दसरा मेळाव्याला अवघे काही तास शिल्लक जरी राहिले असले, दसरा मेळावा जरी साधा पद्धतीने असला तरी मोठं तयारी आणि नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. Saam TV साठी योगेश काशीद, नारायणगड, बीड.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.